तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yawal तालुक्यातील भालोद येथील न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रमुख SR. Jhambare यांच्या मार्गदर्शनात 23 जुलै रोजी यावल तालुका विधी सेवा समितीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी विविध कायदेविषयक प्रबोधन शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावल तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा प्रथम वर्ग न्यायाधीश RS Jagtap यांच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण तालुक्यात विविध कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन केले जाते. या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक, आदिवासी बांधव, महिला आणि बालक दिव्यांग बांधवांसाठी रस्ते व वाहतुकीच्या नियमांसंदर्भात शाळा तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाची प्रेरणा घेऊन भालोदच्या न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रमुख SR Jhambare यांनी तालुका विधी सेवा समितीशी संपर्क साधून शाळेमध्ये हे मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
शकतो? कोणाला सांगू शकतो? मुलींची सर्वात चांगली मैत्रीण कोण असते? आई असते. आपण आईला सांगू शकतो. चला, असं वाटतंय आपल्याला की आईला सांगण्यामध्ये आपल्याला भीती वाटते की आईला कसं सांगू, पप्पांना कसं सांगू. एक प्रत्येक मैत्रिणीच्या अशा काहीतरी मैत्रिणी असतात की त्या खूप धीट असतात, है ना, डॅशिंग मैत्रिणी असतात. मग त्या मैत्रिणीला आपण सांगू शकतो. चला, तेही नसेल तर प्रत्येक व्यक्तीला म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला एक शिक्षक किंवा शिक्षिका आदर्श असतो, त्यांच्याकडे आपण सांगू शकतो. ठीक आहे, त्यांना आपण सांगू शकतो. दुसरं शॉर्टकटच घेतोय तर दुसरं आपण एक करू शकतो की बघा, तुमच्या प्रत्येक शाळेमध्ये तक्रार पेटी असते, ज्याला नाही वाटतं की आपल्याला नाही सांगायचं, सांगायची हिंमत नाही आपल्याकडे, तक्रार पेटीमध्ये लिहून टाकू शकता, है ना. ती दर आठवड्याला उघडत असेल माझ्या माहितीप्रमाणे, है ना, ती असेल. ही तुमची म्हणजे विद्यार्थी सुरक्षा समिती जी आहे ती तेच काम करते, ते त्याच्यासाठी बनलेली आहे. चला, तेही होत नसेल तर तुमच्यासाठी एक नंबर मी तुम्हाला सांगतो, जो टोल फ्री नंबर आहे. फक्त त्याला यूज तेव्हाच करायचा जर आपल्यावर संकट आलं तर. एक नंबर आहे, मी सांगतो बघा, तर रिपीट करायचा मागे आहे 1098. काय नंबर आहे? सोपं काम आहे बघा. आपण मिस कॉलही मारू, असंही मिस कॉल मारून आपण करू शकतो. मोबाईल तर कोणी आपल्याला अवेलेबल करून देतो. फक्त गरज ही आहे की हा नंबर तेव्हाच डायल करायचा जेव्हा की आपल्याला संकट आलं असेल तर, आणि तरच. नाही तर काय होईल, विनाकारण तुम्ही सगळ्या सरकारी यंत्रणेला कामाला लावून द्या आणि मग ते तुम्हालाही थोडंसं मागास जाऊ शकतं. त्याच्यापेक्षा हा नंबर केव्हा यूज करायचा, जर असं काही संकट आपल्यावर आलं असेल.